इंदू मिलच्या जागेवर बांधण्यात येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकावरनं विजय कांबळे राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष चांगलेच आक्रमक झालेले आहेत. ही थेट दृश्य आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. इंदू मिलच्या जागेबाबत निर्णय घेतला नाही तर आज जागेचा ताबा घेऊ असा इशाराच राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष विजय कांबळे यांनी दिलेला आहे. राष्ट्रवादी चांगलीच आक्रमक झालेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या मुद्द्यावरनं गोळ्या झाडल्या तरीही आम्ही इंदू मिलचा ताबा घेऊ असं वक्तव्य कांबळे यांनी केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांना या संदर्भात वारंवार विनंती करूनही मुख्यमंत्री निर्णय घेत नाहीये किंवा या संदर्भातला निर्णय घेतला जात नाहीये अशा शब्दांमध्ये विजय कांबळे यांनी टीका केलेली आहे. आणि इंदू मिलवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक लवकरात लवकर उभारलं जावं या मुद्द्यावर आज हा मोर्चा काढण्यात येतोय. इंदू मिल परिसरामध्ये हा मोर्चा काढण्यात, चैत्यभूमीवरनं इंदू मिलकडे हा मोर्चा काढण्यात येतोय.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी इंदू मिलचा ताबा घेण्यासाठी विजय कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन सुरू आहे.
बाईट बाईट.
आता आपल्यासोबत विजय कांबळे आहेत. सर, तुम्ही मिलचा ताबा घ्यायला निघालात, महा मोर्चा काढलेला आहे तुम्ही, काय तुमच्या भावना आहेत?
हा हा,
कशा प्रकारचं तुमचं आंदोलन असणार आहे?
आम्ही आतापर्यंत शांततेने केलेलं आहे, पण आता काय होईल ते मला माहित नाही, कारण आतापर्यंत 12 वर्ष वाट पाहिली. देशाच्या पंतप्रधानांनी आमची जागा, इंदू मिलची जागा देतो म्हणून सांगितलं, तरी सुद्धा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी दिरंगाई लावलेली आहे. ठीक आहे,
त्याला जबाबदार कोण आहे आतापर्यंत जे झालं त्याला?
हे पहा, आम्ही त्या जबाबदार असू शकत नाही. अरे ऐका रे, आम्ही आतापर्यंत शांततेनं सगळ्या मागणी केलेली आहे, शांततेनं मागणी केलेली आहे. मुख्यमंत्र्यांना वाटतं की प्रत्येक वेळा यांनी रस्त्यावर उतरून पेटवून घेतलं पाहिजे. आम्ही काय मागितलं तर रस्त्यावरून पेटवून डोके फोडून घ्यावी तरच आम्हाला मिळतं, अशा प्रकारची त्यांची भावना असेल तर ती आज सिद्ध करायला आम्ही इथे आलेलो आहे.
आता कशा प्रकारचं आंदोलन असणार आहे? कार्यकर्ते संतप्त आहेत, कार्यकर्त्यांच्या भावना संतप्त आहेत.
आता कार्यकर्त्यांना मी शांतता सांगणार आहे, त्यांनी ऐकावाची अपेक्षा आहे, पण मुख्यमंत्र्याचा चेहरा त्यांना दिसला तर काय झालं तर मी जबाबदारी त्याच घेणार नाही, मुख्यमंत्र्यांची जबाबदारी असेल.
आपण बघितलं काय भूमिका आहे आणि या संदर्भात आता आक्रमक कार्यकर्ते जे आहेत ते इंदू मिलवरती चाल करून निघालेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट सनी सोबत विलास बडे, जय महाराष्ट्र, मुंबई.
विजय कांबळे राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष या ठिकाणी बोलले ते आपण ऐकलेलं आहे. 12 वर्ष या स्मारकासाठी वाट बघितलेली आहे, मात्र 12 वर्षामध्ये कोणताही निर्णय झालेला नाहीये या स्मारकाबद्दल किंवा थेट त्या संदर्भात कुठल्या हालचाली झालेल्या नाहीये आणि त्यामुळे या ठिकाणी संतप्त कार्यकर्ते झालेले आहेत. विजय कांबळे यांनी ही नुकतीच प्रतिक्रिया दिलेली आहे. ही ताजी दृश्य तुम्ही बघत आहात, फक्त जय महाराष्ट्रवर ही ताजी दृश्य आपण बघत आहात. इंदू मिल या परिसरातली ही दृश्य आहे आणि आता तरी शांततेत मोर्चा सुरू आहे, मात्र या पुढच्या काळामध्ये मोर्चा कशा स्वरूपाचं वळण घेईल ते सांगता येत नाही, त्याची जबाबदारी कुठल्याही प्रकारे घेणार नाही अशी थेट शब्दांमध्ये विजय कांबळे यांनी वक्तव्य केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांना या कार्यकर्त्यांचा संताप दिसून यावा, हा संताप त्यांनी दिसावा आणि लवकरात लवकर या संदर्भातला त्यांनी निर्णय घ्यावा, याच संदर्भातलं वक्तव्य विजय कांबळे यांनी केलेलं आहे. 12 वर्ष आम्ही स्मारकासाठी लढत आहोत, मात्र कोणताही निर्णय घेतला जात नाहीये. ही थेट दृश्य आपण बघत आहात, फक्त जय महाराष्ट्रावर ही थेट दृश्य आम्ही तुमच्या पर्यंत पोहोचवत आहोत. चैत्यभूमीवरनं इंदू मिलकडे हा मोर्चा रवाना होतोय, कार्यकर्ते संतापलेले आहेत, घोषणाबाजी या ठिकाणी होते. आपल्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्या सोबत आहेत, थेट त्यांच्याकडनं आपण जाणून घेतोय काय अपडेट्स आहेत या संदर्भातले. प्रणाली, नुकतंच आम्ही ऐकलेलं आहे विजय कांबळे चांगले संतप्त झालेले आहे, राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष, आणि 12 वर्ष त्यांनी सांगितल्याप्रमाणे 12 वर्ष स्मारकासाठी आम्ही वाट बघतोय, मात्र कोणताही निर्णय घेतला जात नाहीये. नुकतंच वक्तव्य त्यांनी केलेलं आहे, काय सांगाल आपण?
अश्विनी, आताच ज्यावेळेला विजय कांबळे या स्वरूपाचं वक्तव्य करत होते त्यावेळेला पोलिसांनी त्यांना इंदू मिलचं जे मुख्य गेट आहे त्या गेटकडे जाण्याला मज्जाव केलेला होता, त्यांना मध्येच थांबवण्यात आलेलं होतं.
हां हम्म
इंदू मिलच्या उजव्या बाजूचं जे जो रस्ता आहे त्या रस्त्याने आतमध्ये जायला त्यांना सांगण्यात आलं होतं, पण त्यांनी तिकडे जाण्यास नकार दिला. त्यांनी सांगितलंय की आम्ही इंदू मिलच्या गेटवर जाऊन आम्ही तिथे वंदना करणार आहोत आणि त्यानंतरच आम्ही जे आंदोलन आहे ते आमचं आंदोलन संपेल, अशा स्वरूपाची भूमिका त्यांनी पोलिसांना बोलून दाखवली. पण पोलिसांनी मात्र त्यांना मुख्य द्वारापर्यंत जाण्यास मज्जाव करण्यासाठी पोलिसांच्या ज्या व्हॅन आहेत त्या संपूर्ण रस्त्याभर आडव्या करून ठेवलेल्या आहेत आणि त्यांची जी जीप आहे त्या जीपला अडवलं जात आहे.
हम्म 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 हां
पण फार मोठ्या संख्येनं कार्यकर्ते जे आहेत ते इंदू मिलच्या मुख्य द्वारावर पोहोचलेले आहे.
हां
या इंदू मिलमध्ये बाबासाहेबांचं एक मोठं स्मारक व्हावं ही सगळ्यांचीच इच्छा होती आणि सातत्यानं वेगवेगळे राजकीय पक्ष या स्वरूपाची भूमिका जी आहे ती मांडत होते.
हम्म
आपण बघितलं की साधारण 1.5 ते 2 वर्ष इंदू मिलच्या जागेच्या प्रश्नावरून वेगवेगळ्या पक्षांनी खूप मोठ्या प्रमाणावर आंदोलन केली आहे आणि राष्ट्रवादीने सुद्धा आता यामध्ये उडी घेतलेली आहे.
हम्म हम्म
आजचं जे आंदोलन आहे ते एक खरं तर असं आंदोलन आहे ज्या आंदोलनामध्ये राष्ट्रवादी जो सत्ताधारी पक्ष आहे, सत्ताधारी पक्षानं अशा स्वरूपाची भूमिका जी आहे ती या ठिकाणी घेतलेली दिसते आहे.
हम्म
आता अजून सभेला संबोधित जरी विजय कांबळे यांनी केलेलं नसलं तरी ते सातत्यानं माईकवरून लोकांना मार्गदर्शन करतायत की आपल्याला कुठल्या पद्धतीनं कशा स्वरूपाचं आंदोलन करायचं आहे, की शांततापूर्ण मार्गाने आपल्याला आंदोलन करायचं आहे.
हम्म हम्म हम्म
पण एकूण परिस्थिती पाहता हे आंदोलन कधीही कुठलंही स्वरूप घेऊ शकतं अशीच परिस्थिती दिसते आहे.
हां हां
अश्विनी.
नक्कीच प्रणाली, आपण सांगितल्याप्रमाणे की विजय कांबळे यांनी सुद्धा आवाहन केलेलं आहे की शांततेत हा मोर्चा पार पाडला जावा, मात्र कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेले आहे. कार्यकर्ते संतप्त त्यांच्या भावना खरं तर झालेल्या आहे. त्यामुळे काय वातावरण आहे की मोर्चा कशा स्वरूपाचं वळण घेईल किंवा काय हालचाल या ठिकाणी घडू शकते?
अश्विनी, आता मी त्या ठिकाणीच आहे आणि प्रचंड गोंधळाचं वातावरण आहे. नेमकं काय करायचंय याबद्दल कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे. ज्या ज्या वेळेला विजय कांबळे माईकवरून लोकांना आवाहन करत आहेत वेगवेगळ्या पद्धतीनं, त्या त्या वेळेला तशा तशा पद्धतीनं हा मोर्चा वळतो आहे. आता थोड्या वेळापूर्वीच विजय कांबळे यांनी सगळ्यांना आवाहन केलंय, पोलिसांनाही आवाहन केलंय की आम्हाला जे आहे ते मुख्य दारावर जे आहे वंदना करायची आणि त्यासाठी आम्हाला परमिशन दिली जावी आणि त्या दृष्टीनं सगळे आंदोलनकारी जे आहेत ते इंदू मिलच्या मुख्य दाराच्या दिशेनं निघाले होते. पण पोलिसांनी सगळ्या व्हॅन ज्या आहेत त्या आडव्या रस्त्यावर टाकलेल्या असल्यामुळे सगळे मोर्चेकरी जे आहेत ते आता या ठिकाणी पांगवले जात आहेत. विजय कांबळे अजूनही जे आहे ते जीपवर आहेत, पण त्यांनाही पांगवण्याचा प्रयत्न जो आहे तो पोलिसांच्या वतीनं केला जाऊ शकतो. तुर्तास कार्यकर्त्यांना पांगवण्याचा प्रयत्न जो आहे तो पोलिसांच्या वतीनं केला जातोय. अश्विनी.
नक्कीच प्रणाली. दरम्यान प्रणाली कापसे आमच्या प्रतिनिधी तसंच विलास बडे आमचे प्रतिनिधी, हे दोन्ही प्रतिनिधी थेट इंदू मिल ज्या ठिकाणी हा मोर्चा सुरू आहे थेट इंदू मिलच्या ठिकाणाहून आपल्या सोबत आहेत. वेळोवेळी या घटनेच्या संदर्भात जे अपडेट्स आहेत ते आम्ही तुमच्यापर्यंत या आमच्या प्रतिनिधींच्या माध्यमातून पोहोचवणार आहोत. दरम्यान प्रणाली आणि विलास धन्यवाद, ही सगळी माहिती दिलेली आहे आपण. तर मोर्चाला कधीही हिंसक वळण प्राप्त होऊ शकता याची सुद्धा शक्यता खरं तर नाकारता येत नाही. इंदू मिलच्या जागेच्या बाबत लवकरात लवकर निर्णय मुख्यमंत्र्यांनी द्यावा असा इशारा राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष विजय कांबळे यांनी दिलेला आहे. आणि इंदू मिलच्या बाबत काय घडतंय, काय अपडेट्स घडताय हे वेळोवेळी आम्ही तुम्हाला असेच या संदर्भातले अपडेट्स देणार आहोत. तुर्तास या बुलेटिनमध्ये आता इथेच थांबतोय. बघत रहा जय महाराष्ट्र, थेट अचूक बिनधास्त.